हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आई करू राहिली ज्वारीच्या भाकरी मस्त चुलीवर, आणि लगेच चुलीवरची मटणाची भाजी पण आई करते आईच्या पद्धतीनं. कशी करते आई तर पाहू आपण. तोपर्यंत तुम्हाला मटण दाखवून देतो. मटण पण मस्त शिजवलं, मंगाच शिजून घेतलं होतं. या मंडळी मस्त चुलीवरचं मटण आहे. पा मटण आणलं, मटण धुवून घेतो मस्त दोन तीन पाण्यांना. तसं दोन पाण्यानं धुतलं, हे तिसरं पाणी घेतलं आणि एकदम चकचक धुवून काढलं. हे पा दिसत असेल तुम्हाला. आणि पटपट आवरायचं आहे मले, काऊन की बड्डेवर जायचं आहे, वाढदिवस आहे मामाच्या पोरीच्या पोरीचा बड्डे आहे, त्यासाठी आम्हाला त्याच्या घरी जायचं आहे. तर पटपट कामं आवरून राहिली, पण कायचं काम पटपट आवरतात, मटण म्हटलं की टाइमच लागते. तर चला आता मटण पण मस्त तीन पाण्यानं धुवून झालं, एक पाणी फेकून दिलं, हे दुसरं पाणी हे तिसरं पाणी. तर आता गंज गंजाला साबण लावून घेतलं म्हणजे गंज काळा होत नाही. मग त्यातनी घेतो तेल टाकून, एक माप तेल टाकलं, मस्त तेलाला गरम होऊ देतो. गरम झाल्याच्या नंतर त्यातनी टाकतो जिरं, काऊन का जिरं मस्त तडतडलं पाहिजे, त्याच वेळेस मस्त भाजीला चव येते, त्यासाठी तेल गरम होऊ देतो अगोदर. तेल मस्त गरम झालं, हे पहा जिरं कसं तडतडलं मस्त. त्याच्यात मी लगेच कांदा घेतो टाकून, जाडा जाडा कापला, असा उभा उभा कापून घेतला, त्याला परतून घेऊ मस्त. आता चम्मच समोर आहे ठेवलं, चूल पण मस्त पेटली बरं. चुलीवरचं मटण लय भारी लागते, एकच नंबर लागते चुलीवरचं मटण. कांदा पण मस्त परतला. हे कांदे मी आधी टाकले होते, कापले त्यावेळेस टाकून घेतले बा जईले, जाऊया नंतर काढल्या जातात ते. कांदे मस्त परतले बरं. आता त्यातनी हळद टाकून घेतो, थोडीशी हळद थोडीशी शिल्लक टाकायची, म्हणजे हळदीनं चव चांगली येते, आपला जो रस्सा असते ना तो घटघट होते. एक चम्मच मीठ टाकलं, परतून घेतो मस्त. आता लगेच आपल्याला हे धुतलेलं मटण टाकून घ्यायचं आहे. तर चला आता मटण टाकून घेतो तेव्हा पटकन पटकन. अगोदर परतून घेतो, कारण की खाली हळद बातच लागते ना, त्यासाठी पहिल्यांदा फिरून घेऊ आणि नंतर आणखीन टाकून देतो सगळं. परतून घेतो मस्त, कारण की चूल लय पेटली ना तर मग आस लागते हाताले, म्हणून हे असं करून घे. हळद किती मस्त लागली, पहा किती मस्त मटण दिसू राहिला आपला, पहा पाहू शकता तुम्ही. तर चला आता चुलीवर ठेवून देऊ.
हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आई करू राहिली ज्वारीच्या भाकरी मस्त चुलीवर, आणि लगेच चुलीवरची मटणाची भाजी पण आई करते आईच्या पद्धतीनं. कशी करते आई तर पाहू आपण. तोपर्यंत तुम्हाला मटण दाखवून देतो. मटण पण मस्त शिजवलं, मगाच शिजून घेतलं होतं. आईनं मस्त असा उंडा चुरला, अशी हातावर करते. मला तर काही येत नाही, मी लय असा उंडा करायचा प्रयत्न करतो पण पहिलपासून मला येतच नाही. आईच्या हातची भाकर मला लय आवडते, मस्त पोपळा निघते. पहा किती मस्त असा उंडा बनवला आणि हातावरच गोल गोल केला. आई दाखवा असा हातावरचा उंडा किती मस्त करते, असा गोल गोल करा लागते. आईची पुरी करून तयार झाली. आता काय करतो आई? हा आता घेतली हातावर भाकर. अशी भाकर करायची मस्त ज्वारीची, आणि हातावरच पाहिजे इकडे भाकर. सराट्यानं उलटून घेते, आर नाही पडला ना त्यासाठी, नाहीतर मग ते खाली शकत असते चुलीवर, पण आरच नाही पडला त्याच्या अंदरचा तो लाल लाल कोळसे असतात ना ते नाही निघाले. त्याच्यावर जर भाकर शेकली ना ते एकच नंबर एकदम टुमटुम होतात आणि एकदम मस्त होतात भाकरी. वर पण मस्त उरायल्या भाकरी, पा ताव्यावर दिसू राहिल्या असतील तुम्हाला. आता मस्त हातावर करते बरं भाकर. मी तरी पैपाटावर करतो, नाहीतर कोपरात जे थापून करतो, पण ते नाही करत, ते हातावरच थापून करते मस्त. हे मस्त गोल झाली. आयुषच्या पप्पानं बाजार पण आणला, मस्त कांद्याची पाल आणली, काकड्या आणल्या, कोथिंबीर, शेपूची भाजी, याच्या अंदर भातका गितका आहे. एका इकडे भात टाकला तिकडे. आत्ताच चहा झाला आमचा. आईची भाकर तयार झाली, झाली नाही? आणि हे अशी टाकून द्यायची. पा किती मस्त भाकर केली ना, गोल केली मस्त. आता आर पण पडला, आरावर शकते आता खालची भाकर. आता आई मस्त सराट्यानं भाकर उलटते, पा किती मस्त, काहीच नाही जाईली, एकच नंबर भाकर झाली. खालची भाकर पण मस्त आरावर शेकू राहिली अशी. याला आर म्हणतात, हा जो चुलीवरचा दिसते ना याला आर म्हणतात. आईनं मस्त ज्वारीचं पीठ घेतलं, त्यातनी थोडं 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 पाणी टाकलं. मीठ नाही टाकलं बाई ज्वारीच्या भाकरीतनी, पिठातनी मीठ टाकलं की लय मस्त लागते. तर चला आईले थोडंसं मीठ पण देऊन देतो. हे घे, मिठानं भाकर एकच नंबर बनते. आमचा आरू आत्ताच शाळेतून आला आणि हे पा कसं त्या नखरे करते, ऐकूनही नाही राहिला, काहीच नाही ऐकू राहिला. त्याला म्हटलं बाबू कपडे काढ, तर कपडे नाही काढू राहिला. बाबू कपडे काढणार रे आरू. आ हो ना, ये ना तू, ऐका जात जाय ना बाबू रे, ऐकतच नाही.
आशू काही गोट नाही घेत.
तो हात ना काटला होता ना.
हे पा, आरूची आजी कामावून आल्या सध्याच, कापूस येचून गेलाय तिकडे बाहेर.
अरे लका ठीक झालं तर डबल तुटलं मग हाताचं.
तुम्ही तर म्हणा लवकर येतो. हो, उशीर झाला, आज बाजार आहे ना, उशीर झाला त्याला. ते पतंग झालंच नाही का उडवणं? तो आरू कुठे गेला? पाहिजे ना त्याला. हो ना, आप्पा कुठे गेले? आप्पा सोबत गेला वाटतं तो. हो, आईची भाकर पण झाली मस्त शेकून. दोन भाकरी झाल्या म्हटलं, बोलता बोलता दोन भाकरी केल्या. भाकरी बातच करते, मला आवडतात तिच्या हातच्या भाकरी, मस्त करते. हा किती मस्त करते. चला आता आई भाकरी करेपर्यंत मी एका इकडे मसाला काढून घेतो. मसाल्यासाठी लसण घेतला काढून आणि लगे कांदे घेतले चुलीत भाजून, दोन कांदे घेतले, लसण घेतला.
पतंग ठेवून दिली मी आता.
आता पाहू शकता तुम्ही. अद्रक घेतो, अजून काढलाच नाही, बाजार काही काढला काही राहिला. अद्रकचा तुकडा घेऊन घेतो. कोथिंबीर, खोबऱ्याचा तुकडा घेतला तर बाजूला ठेवून देतो तोपर्यंत अद्रक आणि सांबार धुवून घेतो मस्त पाण्यानं, कारण की याला माती लागलेली असते ना त्याच्यासाठी. जिरं घेतो एक चम्मच. बस. खोबऱ्याचे तुकडे तुकडे करून घेतो, कारण की तव्यावर भाजून घ्यायचं आहे. मोठं जर खोबरं असतं तर एक परी चुलीत डायरेक्ट भाजलं असतं तर चांगलं लागलं असतं, पण आता हे तुकडे तुकडे केले तर तव्यावरच भाजून घेतो मी सर्वात पहिले. तोपर्यंत आईच्या भाकरी तर चालूच आहे, आईचा काही वांदा नाही. एका परी तव्यावर टाकून देतो एक भाकर होईपर्यंत. तर चला आईनं भाकरी केल्या तोपर्यंत मी सर्व साहित्य घेतलं. आता हे मस्त वाटून घेतो पाट्यावर, पाटा धुवून घेतो, पाट्यावर वाटून घेतो. काय करू राहिला रे तू?
फटाके फोडायला.
फटाके हे कोणती टेक्नॉलॉजी होय रे बा तुई? पाहू दे बरं. अरे हो रे,
मम्मा हे बा.
हा अरे बापरे, <laughs> लय जोरात फुटला रे.
हा.
आरू काही गोट नाही घेऊ राहिला. दिवाळी सरली पण त्याचे फटाके काही सरून नाहीत राहिले. चल होय कपडे बदल आरू बाबू. झाल्याच्या नंतर मी काय केलं होतं, मटणाची भाजी चुलीवर ठेवली होती थोडीशी, बंद करा थोडस. मटणातलं पाणी आटवलं होतं, पाणी सर्व आटलं. आता याच्यात थोडस पाणी टाकतो, किसून घेतो, चुलीवर ठेवून घेतो.
पाणीच तर राहील त्यातलं आटायचं का तेल टाकून देऊ पाण्यात. गंजातलं सर्व पाणी आटलं. आता त्यातनी दोन अडीच माप तेलाचे टाकून घेतो. मस्त तेल गरम होऊ द्या लागेल, कारण की जेवढं तेल गरम झालं मस्त कडकड तेवढी भाजी चांगली होते. तर सर्वात आधी तेल मस्त गरम होऊ दे. तर वाटण आहे पाट्यावर वाटलेलं हिरवं, हे पा पाहू शकता तुम्ही. साहित्य दाखवलंच होतं तुम्हाला मग. आता मस्त परतून घ्यायचं आहे हे मस्त याला कलर येईपर्यंत, तेल सुटेपर्यंत. जेवढा फुटलाच नाही जाऊ, मस्त दडदड होते मग मस्त मिरची पावडर याच्यात नी एक दीड चम्मच, मीठ चवीपुरतं, हळद त्याच्यात आहे हळद, हा मसाला मसाला आता मस्त परतून घेतो. हे पहा, पाहू शकता तुम्ही किती मस्त मसाला तयार झाला. आता मस्त परतू देऊ याले. आता हे मस्त पाणी आहे ना, हे पाट्यावरचं वाटलेलं वाटेल मसाल्याचं, आता मस्त परतून घेऊ. आणि आता त्याच्यात दोन मिनिटं झाकण ठेवून देऊ. हे पहा मसाला मस्त तयार झाला. आईनं मस्त लगे मसाला परतून घेतला. आता हे मस्त शिजलेलं मटण आहे, हे पहा पाहू शकता तुम्ही. आता आई टाकून घेते याच्यातनी. मस्त तयार होऊ राहिली आईच्या हातची चुलीवरची मटणाची भाजी. <laughs> कोणाकोणाला आवडते. आई एकच नंबर भाजी बनवते मटणाची, आणि ते जर चुलीवरची असली तर मग तर काही वांदाच नाही.
मम्मा मी बाजारात गेलतो.
हा, काय रे?
तेवढं टाक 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 टाकून दे.
बस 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 बस. हा, चला झाली मस्त भाजी तयार. <laughs> पाणी पण टाकून घेतलं. आता एक उखळी येऊ देऊ मस्त, त्यासाठी आता झाकण ठेवून देतो उकळी यासाठी. तर चला मस्त उकळी पण आली, भाजीचं काढून घेतो खाली. मस्त भाजी झाली आपली, आता दिसत असेल तुम्हाला. चला मग आता वाढून घेतो ना, फोटो घ्या काढून.